जय हिंद. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जीमेलचा पासवर्ड जुना पासवर्डशिवाय कसा बदलायचा, तेही नवीन अपडेटनुसार, अगदी फक्त 2 मिनिटात. तर चला तर व्हिडिओला सुरू करूया. सर्वात अधिक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही अँड्रॉइड वापरत असाल तर प्ले स्टोअर उघडा आणि तिथे गुगल शोधा आणि अपडेट करून घ्या. नवीन अपडेटनंतर जीमेलची सेटिंग पूर्ण बदललेली आहे. अपडेट झाल्यानंतर जीमेल ॲप उघडा. वर उजव्या बाजूला दिसणाऱ्या आपल्या प्रोफाईल फोटोवर क्लिक करा. इथे तुमच्या सर्व जीमेल खाती दिसतील. ज्या जीमेल IDचे पासवर्ड बदलायचे आहे ते खाली ती खाते निवडा. आता मॅनेज your Google अकाउंटवर क्लिक करा. गुगल अकाउंटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला नवीन इंटरफेस डाव्या बाजूला किंवा वरच्या टॅबमध्ये सेक्युरिटी नावाचा एक पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. थोडं स्क्रोल केल्यावर तुम्हाला पासवर्ड हा पर्याय दिसेल. इथे तुम्ही शेवटचा पासवर्ड कधी बदलला तोही इथे दिसेल, तिथे तुम्ही क्लिक करा. आता तुमच्याकडून फोनचा लॉक, पॅटर्न, पिन लॉक या फिंगरप्रिंट मागल्या जाईल. इथे तुम्हाला टाकायचं आहे, टाका. आता पासवर्ड बदलण्याचे पेज उघडेल. इथे दोन ठिकाणी एकसारखेच पासवर्ड टाका. पासवर्ड 8 अक्षरापेक्षा जास्त असणे आवश्यक आहे. दोन ठिकाणी पासवर्ड अगदी सारखे असले पाहिजे. जागी पासवर्ड टाकल्यानंतर चेंज पासवर्डवर क्लिक करा. एक छोटासा मेसेज येईल, "You are still sign in on the device." इथे पुन्हा चेंज पासवर्डवर क्लिक करा आणि झाले, तुमचा जीमेलचा पासवर्ड नवीन अपडेटनुसार यशस्वीपणे बदलला जाईल. जर हा व्हिडिओ तुम्हाला जर उपयुक्त वाटला असेल तर लाईक, कमेंट आणि नक्की करा. तुमचा एक छोटासा thank you कमेंटमध्ये मला आणखीन चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरित करतो. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.